मंत्री नितेश राणे यांनी आमदार आदित्य ठाकरेंचा गुरुवारी माध्यमांशी बोलताना चांगलाच समाचार घेतला. केमछो वरळीचे बॅनर लावणाऱ्यांनी आणि उर्दू भाषेत प्रचारपत्रके छापणाऱ्यांनी मराठी भाषेवर बोलण्याचा किंवा आमदार भैयाजी जोशींवर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, असे मंत्री नितेश राणे यांनी आदित्य ठाकरेंना सुनावले. एवढेच नाही तर मराठी भाषेवर आदित्य ठाकरे यांनी बोलूच नये अशी टीका मंत्री राणेंनी केली. तसंच शिवरायांच्या अपमानाबाबत जितेंद्र आव्हाडांवर कारवाई का नाही, राहुल गांधींवर कारवाईची मागणी का नाही, असा थेट सवाल सुद्धा मंत्री राणेंनी केला. मंत्री नितेश राणे यांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर माध्यम प्रतिनिधीशी बोलताना मंत्री नितेश राणे म्हणाले, आमदार आदित्य ठाकरे यांनी निवडणुकीदरम्यान स्वतःच्या वरळी मतदारसंघामध्ये केमछो वरळी असे बॅनर लावले होते. अशा व्यक्तींनी मराठी भाषेवर प्रेम दाखवणं हे खरं म्हटलं तर आश्चर्य आहे. तसेच उर्दू भाषेत प्रचारपत्रके छापणाऱ्या उबाठा गटाने मराठी प्रेम दाखवणं देखील आश्चर्यच आहे. मराठी आमच्या राज्याची प्रमुख भाषा आहे. मराठी भाषेलाच आम्ही प्राधान्य देतो. राज्यातल्या अन्य भाषांचा अपमान न करता व त्यांच्या भावना न दुखावता मराठी भाषेला प्राधान्य देणे ही आमच्या शासनाची भूमिका आहे.
आमदार आदित्य ठाकरे यांनी मराठी भाषेवर प्रेम दाखवणं हे खरं म्हणलं तर आश्चर्य आहे. स्वतःच्या निवडणुकीमध्ये वरळीमध्ये केमछो मराठी असे बॅनर लावणारे यांनी मराठीबद्दल प्रेम दाखवावं आणि मराठी भाषावर अन्याय कसा होतोय हा अशा सगळ्या गोष्टीवर भैयाजी जोशींवर टीका करणं आणि मग मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानण्यासाठी उठणं. पहिलं आपल्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये केमछो वरली लावण्या अगोदर मग तो विचार केला नव्हता का? महाविकास आघाडीच्या काळात उबाठा सेनेचे कित्येक पत्रक हे उर्दू भाषेमध्ये बाहेर यायचे, अजान स्पर्धा घ्या, हे किती उर्दू भाषेमध्ये यायचे, तेव्हा तुम्हाला मराठीवरचं प्रेम आठवलं नाही का? आणि म्हणून उगाच राजकारण करण्यासाठी, उगाच सभागृहाचा वेळ खराब करण्याच्या निमित्ताने, आणि आम्ही काय मराठीचे कैवारी आहोत, पहिला ते स्वतःहून सुरू करा, नका लावू मग केमछो वरळीचे बॅनर. लग्नामध्ये नाचण्यासाठी मग तिथे गुजराती समाज आवडतो आणि मग अन्य वेळी मग तुम्हाला भैयाजी जोशीजींच्या स्टेटमेंटवर आक्षेप काय नेमका?
Number one Nirdhar news, Mumbai.